नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात बोलायचं म्हणलं तर आता नगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि प्रचाराला आम्ही सुद्धा आमचं शिवसेना उद्धव ठाकरे गट, भाजप, आमच्या राहुल मोटे साहेबाच्या नेतृत्वाखाली अजित पवारांचं राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष व इतर मित्र पक्ष आमच्या सगळ्यांना सोबत घेऊन ही ह्यावेळेची निवडणूक तिला आम्ही समोरे जात आहोत. निवडणूक लढवायचं, सगळ्यांनी एकत्र यायचं कारण असं आम्हाला विचारलं जातं, परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये आणि पुन्हा हे प-, प्रशासकीय तीन चार वर्षामध्ये हा जो कारभार चालू आहे तो इतका निकृष्ट दर्जाचे कामं, मनाला येईल ते काम, कोणाचंही कुठलंही नगरपालिकेतलं होणारी कामाला दिरंगाई, बांधकाम परवाना म्हणलं तर लाख लाख दोन दोन लाख रुपये परवान्यासाठी खर्च होणं, लोकांची अडवणूक करणं, पाणी चार दिवसाला येणं, ती व्यवस्थित न येणं, एक एक रस्ता चार चार वेळेस करणं. सगळ्यात जीवाचा प्रश्न म्हणजे ह्या नागरिकांचा असं झालंय की आता त्यांनी ती अमृत योजना एक आणलेली ज्याला मीटर बसून पाणी देणार आहेत, ती ती अमृत योजना पण अजून इनकम्प्लीट आहे आणि त्याला अजून दुधात साखर म्हणजे त्यांनी अजून त्याच्यावर कॉन्क्रीट ओतून टाकले. आता जर समजा ती योजना जर त्यांना राबवायची होती ते कॉन्क्रीट फोडून पुन्हा नळ टाकाय देणार आहेत का हे आम्हाला म्हणजे. आणि आता हे आम्ही पण फिरायला लागलोय बरं का प्रत्येक वॉर्डामध्ये, कारण गेली पंधरा वर्ष आमच्याकडे सत्ता नसल्यामुळं एवढं गल्ल्या गल्लोबळी गल्लो गल्ली फिरायचा योग येत नाही आम्हाला. परंतु आता अशी परिस्थिती झाली की या प्रचाराच्या माध्यमातून प्रत्येक गल्लीत जायचा योग यायला लागलाय आणि प्रत्येक नागरिकाची एकच तक्रार आहे की इथं आम्हाला नाल्या नाहीत, चार दिवसाला पाणी येतंय, प्रत्येकाच्या घरासमोर पाणी साठलेलं आहे, पाणी व्यवस्थापन किंवा ड्रेनेज सिस्टम जे आपण म्हणतो ती अजिबात निकृष्ट दर्जाची असल्यामुळं त्याला सगळं ढास, घाण, डुकरं, कुत्री, आता असं झाली परिस्थिती की इथं वाहन चालवायचं, रस्त्यावर फिरायचं सुद्धा अवघड झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या तक्रारी जर घालवायच्या असतील तर ह्याला इथं बदल करणं आवश्यक आहे, हे नागरिकांच्या पण लक्षात आलेलं आहे. आणि कुठेही जे लोक सांगतात की कधीही नगरपालिकेत गेलं तिथं माणसं नसते, काम कोणाला सांगायचं हे का नाही, आणि एकाच माणसाने सांगितल्याशिवाय कुठलंच काम होत नाही, कोणाला नक्कल मिळत नाही, तर कोणाच्या रस्त्याच्या कामामध्ये एखाद्या विरोधकाचं घर असलं तर तेवढं तीस पस्तीस फुटाचा जागा सोडून देणार, पुढे नायला गेलेले आहेत. अशी कामं करायची म्हणल्यावर नागरिकांना धारेवर धरून आपलं राजकारण साध्य करण्याचा काय उपयोग आहे? जे नाग शासनाने जे करोडो रुपये दिलेले आहेत नाग नगरपालिकेसाठी, त्याचा व्यवस्थित प्लॅनिंग करून हे करून तुम्ही रस्ते केले पाहिजे. विद्युत जेवढे खांब सोलरचे असो किंवा लाईटीचे असो, कुठेही लाईट नाही चालू.
म्हणजे त्यांच्या काळात पण तीच परिस्थिती आणि प्रशासकीय काळात पण तीच परिस्थिती, कारण प्रशासनाची लगामच त्यांच्या हातात आहे. लगाम ह्यांच्या असल्यामुळे ते सीओ त्यांच्या ऐकण्यात, सगळंच त्यांच्या ऐकण्यात आहे. लोक गोरगरिबाचे कामं होत नाहीत, पण लोकांची परिस्थिती नाही अशी, किती पट्ट्या भरा, त्याला व्याज लावून ठेवलंय सगळ्या घरपट्टीवर. मग हे सगळं जर घालवायचं असेल तर मतदारांमधून ह्या सगळ्या कारणामुळे मतदारांच्या मनामध्ये बदल घडवायचं हे निश्चित ठाम केलेलं आहे त्यांनी, त्यात काही वाद नाही. परंतु ह्यांची जी दहशत आहे त्यामुळे कोण काही बोलून दाखवत नाही, कारण सगळं दादागिरीचंच राजकारण झालेलं आहे इतके वर्ष. आमच्या काळात तर सगळं साफ होतं, कोणी नगरपालिकेत जाऊ शकत होतं, कामं करून घेऊ शकत होतं, कोणालाही असे वर्ण आदेश व्हावे तर त्यांनी रिकमेंडेशन दिलं किंवा हिरवा खंदील दाखवला तरच नक्कल मिळेल. तर नक्कल मिळणं सुद्धा अवघड आहे नगरपालिकेमध्ये, अशी परिस्थिती आहे. तर त्यासाठी हे सगळं बदल घडवून आणण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही जन जनशक्ती नगर विकास आघाडी म्हणून स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये आपले सुजित सिंह ठाकूर, आमदार राहुल भैया मोटे, काँग्रेसचे जिल्ह्याचे वरिष्ठ नेतृत्व आणि आमचे शिवसेना उद्धव ठाकरे सेनेचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी सगळ्यांनी संमती दिल्यामुळं ही आघाडी आम्ही स्थापन केलेली आहे. आणि एक दिनानं एक जीवानं आम्ही सगळे ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे. जनतेतून प्रतिसाद आम्हाला चांगला आहे. फक्त जनतेला सुद्धा मला एक विनंती करायची की आता निवडणुकीचं कार्य आहे आणि त्याला भिण्याचं आता काही कारण नाही, आचारसंहिता लागू आहे. मोकळ्या मनानं निर्भीडपणे सगळ्या उमेदवारांची म्हणजे आमच्या पण त्यांच्या पण त्यांच्या नेत्यांची आमची तुलना करून शांत डोक्यानं सद्बुद्धी विवेकचा वापर करून दोन वेळेस विचार करून योग्य मतदान त्यांनी करावं. निश्चित यश आमचं आहे. आपण आहात, आमची मुलाला आभारी आहे.